लोणी येथे उसाने भरलेली ट्रॉली पलटी. लोणी आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील लोणी बेल्हा जेजुरी महामार्गावर बुधवारी रात्री 11 वाजता उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाली होती. यामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक तरुणांनी तत्परता दाखवून ट्रॉली सरळ करून रस्त्याच्या कडेला आणल्याने वाहतूक सुरळीत झाली. बेल्हे जेजुरी महामार्गावर लोणी गावच्या हद्दीत पैसागलठा वस्तीजवळ साखर कारखान्यावर ऊस घेऊन ट्रॅक्टर निघाला होता. सर्व ऊस रस्त्यावर पडला. याचवेळी या रस्त्याने जात असलेले युवा सेना आंबेगाव तालुका प्रमुख आदेश डोके, आंबेगाव तालुका पोलीस दल अध्यक्ष विकास गायकवाड, स्वप्नील गोरडे, संदीप भाऊ गायकवाड, प्रवीण सुक्रे व परिसरातील काही तरुणांना मदतीला बोलवून ट्रॉली सरळ करून रस्त्याच्या कडेला लावली. त्यानंतर थोड्याच वेळात वाहतूक सुरळीत झाली. ऊस वाहतूक करणारी वाहने व महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांनी सर्वांनी काळजी घ्यावी, असे आवाहन माजी सरपंच महेंद्र वाळुंज यांनी केले आहे.
ओय माग सरा.